जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तानंग येथे शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सुप्रसिद्ध वक्ते व प्रवचनकार इंद्रजीत देशमुख यांचे अमृतवाणी प्रवचन. मिरज तालुक्यातील तानंग येथे श्री पंत महाराज जन्माष्टमी महोत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात थोर प्रवचनकार प्रसिद्ध वक्ते इंद्रजीत देशमुख काकाजी यांचे अमृतवाणी प्रवचन होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ परिसरातील युवा वर्ग, युवती वर्ग यांच्यासह पंत भक्तांनी घ्यावा असे आवाहन श्रीपंत जन्माष्टमी उत्सव समिती तानंग यांच्या वतीने करण्यात आले आहे. Jagrut Janmat न्यूजसाठी तानंगहून संपादक विनोद पाटील.
शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तानंग तालुका मिरज येथे श्री पंत महाराज जन्माष्टमी महोत्सवानिमित्त सायंकाळी सात वाजता जिल्हा परिषदे शाळेच्या मैदानात युवकांचे आदर्श व प्रेरणास्थान आदरणीय इंद्रजीत देशमुख साहेब काकाजी यांचे अमृतमय प्रवचनात होणार असून या कार्यक्रमासाठी शिरोळ व मिरज परिसरातील सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार मित्रांनो, तानंग येथे श्रीपंत जन्माष्टमी महोत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रसिद्ध वक्ते आणि प्रवचनकार माननीय श्री इंद्रजीत देशमुख काकाश्री यांचे अमृतवाणी प्रवचन आपल्याला ऐकायला भेटणार आहे. वेळ आहे शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट सायंकाळी सात ते आठ आणि स्थळ आहे मराठी शाळेचे भव्य पटांगण.